जे अठराही पुराणं वेदशास्त्र सांगतात, शेवटी त्याचा सगळ्यांचा सार एकच, हरीचं महत्त्व. God Gani with Neha YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण बघत आहोत हरिपाठ अर्थ सिरीज. आजचा आपला तिसरा भाग. आजचा अभंग. चहूं वेदीं जाण साहीशास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमा न घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घन दाट हरी दिसे. याचा आपण अर्थ बघू. पहिली ओळ, चहूं वेदी जाण साही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाती. चारही वेद, सहा शास्त्र आणि 18 पुराणं हे सगळं शेवटी आपल्याला हरीचंच महत्त्व सांगत असतात. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. जसं दूध मंथून लोणी काढतात तसंच या ग्रंथातून हरिभक्तीचा सार काढा आणि ज्या उगीचच्या गोष्टी आहेत त्यांना बाजूला ठेवा. एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमा न घाली मन. हरी हा आत्मा, जीव आणि शिव यांचा सार आहे. मनाला निरर्थक आणि कठीण गोष्टींमध्ये अडकवून ठेवू नका. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घन दाट हरी दिसे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हरीचं स्मरण म्हणजे वैकुंठाचा अनुभव आहे. जर आपल्याला वैकुंठाचा दरवाजा उघडायचा असेल तर हरिनाम आपण हे घेतलंच पाहिजे. सतत हरिनाम आपल्या होटांवर आलंच पाहिजे. थोडक्यात सार सांगायचा झाला तर सर्व वेद, शास्त्र आणि पुराण हे शेवटी आपल्याला हरीचंच महत्त्व सांगत असतात आणि हरिनाम स्मरण हेच आपल्याला शेवटी वैकुंठाचा दरवाजा उघडतो. आवडलं असेल अर्थ हरिपाठचा तर God Gani with Neha YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. परत भेटू उद्या 4 वाजता.